नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय महाशिवरात्री विशेष प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेत मी तुम्हाला 20 प्रश्न विचारणार आहे. पाहूया किती प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर येतात. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाशिवरात्री कोणत्या देवतेच्या सन्मानार्थ साजरी केली जाते? मित्रांनो, महाशिवरात्री भगवान शिवाच्या म्हणजेच भगवान शंकराच्या सन्मानार्थ साजरी केली जाते. महाशिवरात्रीनंतर कोणता महिना सुरू होतो? मित्रांनो, हिंदू दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी साजरी केली जाते. म्हणजेच महाशिवरात्रीनंतर लगेच फाल्गुन महिन्याला सुरुवात होते. महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे? मित्रांनो, महाशिवरात्री हा सण श्री शिव आणि श्री पार्वतीच्या विवाहाचे स्मरण करतो. भगवान शंकराला कोणते पान अर्पण करतात? मित्रांनो, भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केले जाते. बेलपत्राला बिल्वपत्र असेही म्हणतात. बेलपत्राला विशेष महत्त्व आहे कारण ते भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणता मंत्र जपला जातो? मित्रांनो, भगवान शिवांना समर्पित सर्वात शक्तिशाली मंत्रांपैकी एक ओम नमः शिवाय हा एक साधा जप आहे, जो भगवान शिव आणि त्यांच्या चेतनेचे संपूर्ण सार स्वतःमध्ये ठेवतो असे म्हटले जाते. या मंत्राचा जप करून मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करता येतो आणि आंतरिक शांती आणि सांसारिक आसक्तीपासून मुक्तता मिळवता येते. महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात पूजले जाणारे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग कुठे आहे?
मित्रांनो, श्री महाकालेश्वर हे ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशातील उज्जैन येथे क्षिप्रा नदीच्या काठावर आहे. याला महाकाल म्हणतात. प्राचीन काळी जागतिक वेळ म्हणजेच प्रमाण वेळ येथूनच ठरवली जात असे. एकूण ज्योतिर्लिंगांपैकी किती ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात आहेत? मित्रांनो, nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, pune जिल्ह्यातील भीमाशंकर, औरंगाबाद जिल्ह्यातील घृणेश्वर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ आणि बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ ही 5 ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात आहेत. भारतातील किती ज्योतिर्लिंगे प्रसिद्ध आहेत? मित्रांनो, असे मानले जाते की भगवान शंकर ज्या ज्या ठिकाणी शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले आहेत त्या ठिकाणांना ज्योतिर्लिंग म्हणतात. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारेश्वर, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, नागेश्वर, रामेश्वर आणि घृणेश्वर ही ती 12 ज्योतिर्लिंगे आहेत. भारतातील सर्वात उंच शिवमूर्ती कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, 112 मीटर उंच असलेली भारतातील सर्वात उंच शिवमूर्ती राजस्थानमधील नाथद्वार येथे आहे. या मूर्तीला विश्वस्वरूपम असेही म्हणतात. भगवान शिवाचा त्रिशूल काय दर्शवतो? मित्रांनो, भगवान शिवाचा त्रिशूल सत्व, रज आणि तम हे 3 गुण दर्शवतो. भगवान शिव कोणत्या पर्वतावर वास्तव्य करतात? मित्रांनो, भगवान शिव कैलास पर्वतावर वास्तव्य करतात असे मानले जाते. त्यामुळेच कैलास पर्वत हे हिंदू धर्मातील एक पवित्र स्थान आहे. भगवान शिवाने समुद्र मंथनात कोणते विष प्राशन केले?
मित्रांनो, देवासुराच्या युद्धानंतर समुद्र मंथन झाले तेव्हा त्यातून हलाहल विष बाहेर पडले. भगवान शिवाने ते विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळ्या रंगाचा झाला. शिवतांडव स्तोत्र कोणी रचले? मित्रांनो, असुरांचा राजा रावण खूप मोठा शिवभक्त मानला जातो. शिवतांडव स्तोत्र त्यानेच रचले आहे. भगवान शिवाचा डमरू काय दर्शवतो? मित्रांनो, भगवान शिवाचा डमरू सृजन आणि विनाश दर्शवतो. कोणता सर्प भगवान शिवाच्या गळ्यात विराजमान असतो? मित्रांनो, भगवान शिवाच्या गळ्यात विराजमान असणारा सर्प म्हणजे वासुकी. नटराज या रूपात भगवान शिव कशाचे प्रतीक आहेत? मित्रांनो, नटराज या रूपात भगवान शिव नृत्याचे प्रतीक आहेत. तांडव हे भगवान शिवाचे कोणते स्वरूप दर्शवते? मित्रांनो, तांडव हे भगवान शिवाचे संहाराचे रूप दर्शवते. भगवान शिवाने कामदेवाला कोणत्या शस्त्राने भस्म केले? मित्रांनो, रती आणि कामदेव यांच्या रासक्रीडेमुळे भगवान शंकरांची समाधी भंग झाली. त्यामुळे त्यांनी क्रोधित होऊन त्यांचा तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्मसात केले. भगवान शिवाच्या डोक्यावर असलेल्या गंगेला कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, भगवान शिवाच्या डोक्यावर असलेल्या गंगेला भागीरथी या नावाने ओळखले जाते. भगवान शिवाची कोणती मुद्रा शांततेचे प्रतीक आहे?
मित्रांनो, भगवान शिवाची अभय मुद्रा ही शांततेचे प्रतीक आहे. मित्रांनो, महाशिवरात्रीबद्दलची ही प्रश्नमंजुषा तुम्हाला कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. प्रश्नमंजुषांसोबत या चॅनेलवर विविध विषयावरील कवितासुद्धा उपलब्ध आहेत. त्या कवितासुद्धा पाहून आपला अभिप्राय जरूर नोंदवा. धन्यवाद.